नमस्कार. आज आपण मंगेश पाडगावकरांच्या सत्कार या कवितेबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी कविता आहे जी आपल्याला खरंच थांबून विचार करायला लावते. कधी विचार केलाय की एका इवल्याशा गवताच्या पात्यात संपूर्ण विश्वावर विजय मिळवण्याची ताकद असू शकते का? चला तर मग या कवितेच्या माध्यमातून या लहानशा विजेत्याची ही मोठी गोष्ट जरा उलगडून पाहूया. हा प्रश्न आपल्याला कदाचित साधा वाटेल, पण याचं उत्तर आपल्याला एका अशा नायकाकडे घेऊन जातं ज्याची आपण कल्पनाही केली नसेल. हा नायक म्हणजे एक छोटंसं बी, जे जमिनीच्या अंधारात एका मोठ्या क्रांतीची वाट पाहत शांतपणे पडून आहे.
ह्या कथेची सुरुवात होते एका अशा जगात जिथे आशेचा एकही किरण शिल्लक नाहीये. सगळीकडे फक्त राख आणि निराशा पसरलेली आहे. असं वाटतंय जणू काही जीवनाचं अस्तित्वच संपून गेलंय.
म्हणजे बघा, ही कविता कुठल्या तरी आयुष्याच्या गाण्याने नाही, तर थेट आगीच्या विध्वंसाने सुरू होते. कल्पना करा, खुद्द पृथ्वी, हो आपली धरती, छातीमध्ये ज्वालारस सहन करते. जणू काही ती स्वतःलाच शिक्षा देत आहे, एक कठोर तपश्चर्या करते.
त्या काळात तिथल्या हवेत फक्त आणि फक्त विनाशाचा आणि अंताचा वास दरवळत होता. सुकलेल्या नद्यांनाही वाटत होतं की बस, आता सगळं संपलं, हाच आहे जगाचा शेवट, हाच आहे विश्वसंहार. आशेचा प्रत्येक धागा जणू तुटून गेला होता.
पण अशा घनघोर अंधारातही कुठेतरी आशेची एक छोटीशी ठिणगी लपलेली होती. चला, त्या जीवनाच्या अदम्य इच्छेला भेटूया, जी या विनाशाच्या राखेमधूनही पुन्हा एकदा जन्माला येण्यासाठी तयार होते. आणि इथेच कथेला एक जबरदस्त कलाटणी मिळते. वरचं अख्खं जग जेव्हा शेवटची घटका मोजत होतं, तेव्हा जमिनीखाली एका लहानशा बीजाच्या मनात नव्या सुरुवातीची अढळ श्रद्धा जिवंत होती.
आणि या बीजाच्या संघर्षाला एक वेगळीच, एक महाकाव्यात्मक उंची देण्यासाठी कवी एका अत्यंत प्रभावी पौराणिक रूपकाचा वापर करतात.
आता नचिकेताची गोष्ट तर आपल्याला माहीत असेलच. तो मुलगा ज्याला मृत्यूलाच दान दिलं गेलं होतं, पण तरीही तो यमाच्या दारातून ज्ञानाचं वरदान घेऊन परत आला. म्हणजे काय, तर त्याने मृत्यूवर मात केली. अगदी त्याचप्रमाणे या गवताच्या पात्याचा जन्म म्हणजे त्या सर्वव्यापी विनाशावर मिळवलेला एक तेजस्वी विजय आहे.
आणि मग येतो तो क्षण, तो विजयी क्षण, जेव्हा ते इवळसं पात जमिनीचं कवच फोडून वर येतं. आणि इथून पुढे तर कवितेचा सूरच बदलतो, तो होतो विजयाचा आणि उत्सवाचा. कवी या गवताच्या पात्याकडे फक्त एक रोप म्हणून बघतच नाहीत, नाही, त्यांच्या नजरेत तो एक शक्तिशाली प्रतीक आहे. तो आहे सृजनाचा विजयध्वज, तो आहे जीवनाचा साक्षात्कार आणि तो आहे श्रद्धेची ललकार.
आता हे पाहणं खूपच रंजक आहे की जे जग काही काळापूर्वी इतकं निर्दयी होतं, तेच आता या लहानशा इवल्याशा विजेत्याचा सन्मान करण्यासाठी कसं पुढे सरसावतं.
आणि मग सुरू होतो तो भव्य सत्कार सोहळा. त्याची सुरुवात होते पक्ष्यांच्या किलबिलाटाने. जणू काही निसर्गच त्या इवल्याशा जीवाला आपल्या सुमधुर संगीताने सलामी देतोय.
आणि हा सन्मान फक्त जमिनीपुरता मर्यादित नाहीये. आकाशातले विशाल ढगसुद्धा या लहानशा योद्ध्यासमोर आदराने मान झुकवतायत, जणू काही एखाद्या राजाला मुजरा करत आहेत. या उत्सवात मग वाराही सामील होतो. तो जमिनीवरची लाल माती अशी काही उधळतो की जणू विजयाच्या आनंदात तो स्वतःच गुलाल उधळत आहे. आणि या सोहळ्याचा कळस म्हणजे पावसाचं आगमन. तो येतो आणि या पात्यावर ओल्या मातीच्या सुगंधाचा अभिषेक करतो आणि हा भव्य स्वागत समारंभ खऱ्या अर्थाने पूर्ण होतो. पण ही कथा आपल्याला इतकी प्रभावी का वाटते? याचं उत्तर दडलं आहे कवीच्या जादूमध्ये. चला, आता पाडगावकरांच्या त्या अविश्वसनीय शब्दकौशल्याकडे वळूया, ज्यामुळे ही कविता खरंच अजरामर झाली आहे. खरं तर पाडगावकरांच्या शब्दांमध्ये एक वेगळीच ताकद आहे. या कवितेत एकही शब्द आपल्याला अनावश्यक वाटत नाही. तिची लय इतकी नैसर्गिक आहे, जणू काही ती कविता नाहीच, एक सुंदर गाणं आहे जे थेट आपल्या काळजाला भिडतं. कवीच्या कलेचं एक सुंदर उदाहरण म्हणजे ही ओळ, लाल मातीचा गुलाल. यातला ल या ध्वनीची पुनरावृत्ती ऐका. यातून एक नाद निर्माण होतो जो वाऱ्याच्या झुळकेसारखाच सुखद वाटतो. हीच तर आहे शब्दांची खरी जादू. अनेक समीक्षकांच्या मते ही कविता तिच्या रचनेत आणि तिच्या भावनिक खोलीमध्ये इतकी परिपूर्ण आहे की तिला जवळजवळ निर्दोष मानलं जातं. म्हणजे यात काहीही कमी नाही. प्रत्येक शब्द, प्रत्येक प्रतिमा अगदी योग्य जागी आहे. आणि गंमत म्हणजे एका समीक्षकाने एक फार छान निरीक्षण नोंदवलंय की बघा, एका बाजूला कवितेचं इतकं उत्तुंग, भव्य सौंदर्य आणि दुसऱ्या बाजूला ती जिथे लिहिली गेली ते ठिकाण, वर्धा काकावाडी. म्हणजे नावावरून किती साधं, अकाव्यात्मक वाटतं नाही का? हा जो विरोधाभास आहे ना, तो खूपच मजेशीर आहे.
तर मग ह्या सगळ्याचा आपल्यासाठी अर्थ काय? गवताच्या पात्याची ही गोष्ट फक्त एक गोष्ट नाहीये, ती आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला कुठेतरी स्पर्श करते. चला पाहूया कशी.
हा प्रश्न ही कविता आपल्या प्रत्येकासाठी मागे सोडून जाते. ती आपल्याला आठवण करून देते की सर्वात मोठे विजय हे नेहमी मोठ्या लढायांमध्येच नसतात. कधीकधी ते एका लहानशा दुर्लक्षित गोष्टीतही दडलेले असू शकतात. मग विचार करा, आपल्या आजूबाजूला असे कोणते विजय लपले आहेत ज्याकडे आपलं लक्षच गेलेलं नाहीये?